हैदराबाद गॅजेटमध्ये उल्लेख असल्याप्रमाणे आता बंजारा समाजानं देखील एस टी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी केली आहे आणि या मागणीसाठी बीडमध्ये आज एक विराट मोर्चा निघाला. या मोर्चामध्ये हजारो बंजारा बांधव हे सहभागी झाले होते. आपण पाहू शकता हे बंजारा बांधव आहेत, अगदी पारंपरिक वेशामध्ये या सगळ्या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. वसंतराव नाईकांचा फोटो हातामध्ये आहे, हातामध्ये झेंडे आहेत, काही जणांच्या हातामध्ये मागण्यांचे फलक आहेत आणि हा बंजारा समाजाचा पारंपरिक वेश आहे. ज्या हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजाच्या सामाजिक संरचनेचं वर-, वर्णन करण्यात आलेलं आहे. बंजारा समाजाचा व्यवसाय काय होता, बंजारा समाजाच्या देवी देवताबद्दल देखील हैदराबाद गॅजेटमध्ये उल्लेख पाहायला मिळतो आणि हे सगळे त्यात पारंपरिक वेशामध्ये आलेले मोर्चामध्ये सहभागी झालेले बांधव आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊयात. दादा, काय वाटतं एस टीतून आरक्षण मिळतंय?
हैदराबाद गॅजेटनुसार जसं बंजारा हैदराबाद गॅजेटनुसार जसं बंजारा आरक्षण है हैदराबादमध्ये जसं एस टीमध्ये आहे तसंच आम्हाला एस टीमध्ये आरक्षण मिळावं अशीच आमची मागणी आहे.
तुम्हाला आरक्षण आहे ना पहिले?
पहिलं ओ बी सीमध्ये आहे, जसं हैदराबादमध्ये एस टीमध्ये आहे तीच आमची मा मागणी आहे की आम्हाला एस टीमध्ये आरक्षण पाहिजे.
ज्या एस टी प्रवर्गामध्ये तुम्हाला जायचं आहे, त्या एस टी प्रवर्गामध्ये ऑलरेडी आदिवासी समाज आहे आणि त्यांनी असं सांगितलं की आम्ही बंजारा समाजाला आमच्यामध्ये येऊ देणार नाही.
सर, एकोणीसशे सत्तेचाळीस ज्यावेळेस भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली. त्यावेळेस असं सांगण्यात आलं होतं की बंजारा समाज हा म्हणजे आदिवासी समाज आहे, जंगलामध्ये राहणारा समाज आहे. अगोदरच आमचा समाज घटनेमध्ये लिहिलेला आहे की एस टीमध्ये आहे म्हणून. तेलंगणामध्ये आमच्या समाजाला अत्य जे आमचे बंधू आहेत त्यांना एस टीमध्ये अगोदरच आरक्षण आहेत. मग एका भावाला एक जेवण, दुसऱ्या भावाला दुसरं जेवण, ते आहे ते होत आहे. महाराष्ट्रातल्या पूर्ण बंजारा समाजावर अन्याय होत आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे जे तेलंगणातले आमचे बंधू आहेत त्याचप्रमाणे आम्हाला वागणूक द्या, ते आरक्षण आम्हाला लागू करावं, ही आमची मागणी आहे.
आपण जर पाहिलं तर आंध्र प्रदेश असेल, कर्नाटक, तेलंगणा राज्यामध्ये बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण आहे, महाराष्ट्रामध्ये नाही, तसं मराठवाड्यामध्ये पण नाही.
सर्वप्रथम तर माझ्या सर्व बंजारा समाज, तमाम बंजारा समाजांना माझा जय सेवालाल. आम्ही जो इथे सर्वजण जमलेलो आहे, परळी तालुक्यामधील एक वसंतपूर या छोट्याशा गा तांड्यामधून आम्ही इथे जमलेलो आहे. आमची एकच अशी एक मागणी आहे की जसं की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी जसं भारत स्वातंत्र्य झाला तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या राज्यघटनेमध्ये पण तरतूद केलेली आहे.
नाही, इतर इतर राज्यामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये तसं नाही. ते
हा, पण जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिली त्या राज्यघटनाप्रमाणे आपल्या संविधानामध्ये पण त्यांनी लिहिलेलं आहे की त्याच्याप्रमाणे जर आपण बघितलं गेलं तर दुसऱ्या राज्यामध्ये पण आमचा समाज एस एस टी कास्टमध्ये येतो आणि महाराष्ट्रामध्येच आमचा विजय एन टी या प्रवर्गामध्ये टाकलेला आहे. तर आमची ठामपणे जोपर्यंत आम्हाला आरक्षण एस टी कॅटेगरीमधून भेटत नाही आहे तोपर्यंत हा पूर्ण समुदाय तुम्ही जे बघताय हा समुदाय पूर्ण पाठीमागे हटणार नाही आहे. जोपर्यंत एस टी समा एस टी प्रवर्गामध्ये बंजारा समाज ॲड होत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरून बाहेर पाठीमागे निघणार नाही.
काय काय फायदा होईल जर एस टी मधून आरक्षण मिळालं तर?
आमचे मुलं लेकरं आता इथं आता प- मागं इथून मागं जे आहे तर तीन टक्के आरक्षण होतं ओबीसी मधून आम्हाला. आता एकूण आदिवासी समाजामध्ये जर भेटला जास्तीत जास्त लाभ मिळण्याची शक्यता आहे लेकरं शिकविण्या हे त्याच्याबद्दल.
आणखीनही काही बंजारा समाज बांधव आहेत. दादा, काय सांगताल? आरक्षण
सर्व सर्वप्रथम लोकाशा टीव्हीचा धन्यवाद, कारण तुम्ही आमच्यापर्यंत आलात, आम्ही आमच्या भावना ऐकून गेलात, तुमचा आभार. एक सांगणं आहे, आमचा गोर बंजारा समाज हा एकोणीसशे चौवेचाळीसला एकोणीसशे चौवेचाळीसला ज्यावेळेस हैदराबादचं जागीर होता त्यावेळेस एकोणीसशे चौवेचाळीसला एस टी कॅटेगरीमध्ये आमचा बंजारा समाज होता. त्यावेळेस पण आमची सर्व तीव्रपर्यंत मागणी आहे आता हां तोपर्यंत
नोंदी असून सुद्धा आम्हाला पुरुषात
फायदा फायदा काय होईल? फायदा
कारण फायदा सर नाही सर, कारण फायदा होईल जेव्हा त्या, कारण आमचा समाज एस टी तर आधीच आहे, हे फक्त आता झालंय त्याच्यामुळं हे ओपन आल्यामुळे लोक सांगितलं म्हणून मागं लागले. बरंच मागणी आहे आमची एस टी समाजाची.
ऑलरेडी ऑलरेडी तुम्ही आरक्षणामध्ये आहेत, तुम्हाला साडेतीन टक्के आरक्षण आहे. आता एस टी मध्ये गेल्यानंतर फायदा काय होईल? कारण आता तर तुम्हाला
काय झालंय सर, आमच्यामध्ये जो एक पोकळी निर्माण झालेली आहे, जनजातीमधली जी एक पोकळी आहे ती पोकळी पूर्णपणे आमची एक निघून जाईल. दुसरी गोष्ट, आमचा जो आरक्षण आहे तो आमचा ऑलरेडी एस टीमध्येच होता, तो आज बी आहे, पुरा पुरातन काळापासून पण तो होता, हा एस टीमध्ये आहे.
इतर राज्यामध्ये आहेत एस टी मध्ये
पण आजच्या काळामध्ये जो दु-, दुसरा समाज जो, जो दुस-, दुस-, दुसरा समाज जो आमच्यावर किंवा काही समाजा, समाजावर अन्याय होत असेल तर हा आरक्षण आमचा आमच्यासाठी जो आहे तोच आम्हाला आरक्षण भेटावं. आणि आमच्या एवढ्या जनजातीमधली जी पोकळी आहे ही पोकळी मराठा समाजाला जर आरक्षण मिळालं तर आमची पोकळी ही आमची निघणार नाही. आ-, मराठा समाजाला, समाजाला जी ओबीसीमधून आरक्षण भेटणार आहे तो योग्य भेटावं, त्यांच्यासाठी पण त्यांची पोकळी व्यवस्थित राहायला पाहिजे. आज प-, आर्थिक बाजूमध्ये कमकुवत असल्यामुळं प्रत्येक जातीतील, प्रत्येक समाजातील प्रत्येक माणूस एकमेकाच्या हक्कासाठी लढतोय. ही पूर्ण हक्क एकामेकाला जे, जे त्याला भेटून जावं आणि परत सर्व जातीला सर्व कायद्यानुसार प्रत्येकाला ज्याचा त्याचा हक्क द्यावा एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
आदिवासी समाजाने विरोध केला, तुम्हाला येऊ देणार नाही एस टी मध्ये, त्यांनी असं सांगितलं, त्यांच्या मंत्र्यांनी आमदारांनी पण.
अ, त्याच्याबद्दल नाही, जे आमचं आहे ते तर आम्हाला मिळणंच आहे. विरोध करणं ह्यात हा तर विरोध प्रत्येकाचाच राहत असतो, पण आमच्या जुन्या नोंदीत जे हैदराबाद गॅझेटियर आपण मराठा समाजाला लागू केले तोच आमच्यासाठी करावा.
तीच आम्हाला.
आमच्या नोंदीत आमचा पुरावा आहे, त्यानुसार आमचं आम्हाला एस टी आरक्षण मिळवून द्यावं. कारण.
निश्चितच आपण पाहिलं की आता बंजारा समाज देखील एस टी प्रवर्गातून आरक्षण घेण्यासाठी आक्रमक झालेला आहे, कारण मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे आणि आता याच हैदराबाद गॅझेटियरमध्ये बंजारा समाज देखील एस टी प्रवर्गात जाऊ शकतो असा उल्लेख पाहिला आहे, अशी नोंद त्या ठिकाणी आढळून आली. त्यामुळे आता बंजारा समाजानं देखील रस्त्यावरची लढाई सुरू केलेली आहे आणि बीडमध्ये यासाठीच एक मोर्चा काढण्यात आला होता. कॅमेरा मुकुंद समी, आप्पासाहेब मोहरकर, Lokasha TV, Beed.